आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. Chhatrapati Sambhajinagar police ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. चरस गांजा विक्री करणाऱ्या आरोपींना बेड्या ठोकत त्यांची धिंड काढण्यात आलेली आहे. नारेगाव परिसरामध्ये ही धिंड काढण्यात आली आहे. दहशत निर्माण करणाऱ्यांना बेड्या ठोकत पोलिसांनी ही कठोर कारवाई केली आणि या गुंडांना गुडघ्यावर बसवत त्यांची धिंड काढण्यात आली आहे. लोमन खान, इरफान खान, मोहम्मद मुजमिल, मोहम्मद नजीर, शेख रेहान, शेख अशफाक, मोहम्मद लईकोद्दीन, मोहम्मद निराजुद्दीन रहीम अशी या आरोपींची नावं आहेत.
जो नशे का कारोबार कर रहा है या उसको जो मदद कर रहा है, उस हर एक आरोपी को ढूंढ ढूंढ कर उनके ऊपर एक्शन लेने को माननीय सी पी साहब का स्ट्रिक्ट आदेश है. और मैं पब्लिक से अपील करती हूँ कि जो भी आपके मोहल्ले में, गली में, आपको स्कूल कॉलेज के आजू बाजू में अगर कोई बच्चों को नशे की चीजें या नशे के पदार्थ बेच रहा है, अंमली पदार्थ बेच रहा है, तो आप पुलिस को इन्फॉर्म कीजिएगा. जो इन्फॉर्म करता है उसका नाम कॉन्फिडेंशियल रखा जाता है. अभी तक हमको बहुत सारी इन्फॉर्मेशन पब्लिक ने दी भी है, पब्लिक ने भी हमको बहुत सपोर्ट किया है, लेकिन अभी भी शहर में जो जो लोग नशे के व्यापार में सक्रिय है उनका आप मालूमात दीजिए, हम उसके कड़ी से कड़ी एक्शन लेंगे.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुमित पवार आपल्या सोबत आहेत. सुमित, नारेगाव परिसरामध्ये पोलिसांनी ही धिंड काढलेली आहे. आरोपींना अद्दल घडवण्यासाठी ही मोहीम नेमकी काय आहे याविषयी सांगाल?
नक्की. Chhatrapati Sambhajinagar शहरात गल्लोगल्ली चरस गांजाची विक्री होत आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात गुन्हेगारी वाढत असल्याचे बघायला मिळत आहे. तशी तक्रार देखील छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री Sanjay Shirsath यांनी शांतता समितीच्या बैठकीत पोलीस आयुक्त- आयुक्तांसमोर केली होती. मंत्र्यांच्या तक्रारीनंतर शहर पोलीस हे ॲक्शन मोडवर आले आहेत आणि विविध भागामध्ये चरस गांजा विक्री करणाऱ्या आरोपींच्या बेड्या ठोकत त्यांची धिंड काढली जात आहे. नारेगाव भागामध्ये चरस विकणाऱ्या आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यानंतर ते- ज्या परिसरात त्या गुंडांनी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला त्याच परिसरात हातडी हातकडी हातकडी घालून त्यांना गुडघ्यावर बसवण्यात आले आणि मान शर्मीने खाली जाईल अशा प्रकारचे अ, पोलिसांच्या वतीने अ, त्यांना अद्दल घडवण्यात आले आहे. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ पथकाच्या पोलीस निरीक्षक गीता बागोडे यांच्या नेतृत्वाखाली ही अ, धिंड पॅटर्न राबवण्यात येत आहे. त्यामुळे आता तरुणाईला व्यसनापासून वाचवणाऱ्या पोलिसांना नागरिकांकडून कौतुक केले केले जात आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.